हे बघा, इकडे प्रसादी आहे.
ताई.
व्हाईट मावा.
ठीक आहे.
मावा.
धन्यवाद.
त्या ताईंनी आम्हाला तीन दिलेत मिक्स. छान आहे, याची टेस्ट पण केली आम्ही, छान आहे.
जोरात बोल. दर्शन झालं, पेढे पण घेतले, शॉपिंग काय करायची आहे ती केली. आता आम्ही निघू मुंबईला. आता थोडं जेवून घेऊ, नाश्ता करू, त्यानंतर मग जाऊ मुंबईला. हे बघा दुकान. आपल्या हे आता इकडे कॉर्न खायला बसलेत.
छाया ही कुठे छाया?
Corn, tasty corns. पुन्हा कॉर्न खातोय.
हे बघा, गणू प्रसादी घेतोय. तू काय करतोय?
पण पण
हे बघा, तिकडे प्रसादी भेटते.
मी आहे ना, तिकडं माकडं फिरत होती ना, त्यांना मी बघत होते.
चप्पल भेटली तुझी?
हा, मिळाली ना, हे बघा.
कुठे होती?
ते तिकडे आम्ही ठेवली होती.
हे बघा, शॉपिंग चालू आहे, शॉपिंग. तू का माझ्या पाठी पाठी फिरतो?
आमची झालेली आहे शॉपिंग.
आम्ही केली.
आम्ही केली शॉपिंग, बस झाली आता.
प्रसादी घेतलाय, हे घेतलंय, पण इथे खूप महाग आहे. 20 रुपयाचा छास आहे.
महाग आहे भरपूर.
है ना?
आणि
20चा छास.
आणि
आणि सगळ्याच गोष्टी महाग असतात.
त्यानंतर ते
लिंबू पाणी ते मला नाही माहिती ते.
आणि आणि अंगठी पण घेतली बघा, पंचधातूची.
हा, हे बघा, आम्ही 10 रुपयाची अंगठी घेतली.
हा,
वाटत असून 1000 रुपयाची आहे, पण ते 10 रुपयाचीच आहे.
10 रुपयाचे.
तेव्हा आम्ही तिकडनं घेतली आहे. ते बाबा तिकडं बसले आहे दुकानात ते, आणि आम्ही तिकडनं घेतली आहे.
हा, तिकड. हे काय करताय दोघं? बघू काय करताय. प्रसादी. काय ग, एकटी खाते? हा, पाहिजे.
ओरिजिनल चले.
आता आम्ही शॉपिंग काय आमची संपत नाहीये. हे बघा.
हे शॉपिंग कोणाचीच संपत नाहीये, सगळे शॉपिंग शॉपिंगच करतायत. अभि काय हवंय?
काय पाहिजे ना, हा दाखवतोय का तू?
त्याला काही कामं नाहीत. हे बघा, हे बाहेर जायचा रस्ता आहे. तर आम्ही निघालोय, आता आम्ही निघालोय.
चला बाय.
हर हर महादेव.
महादेव, ओम नमः शिवाय.
मस्त दर्शन झालं. तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं आमचं, आम्ही दर्शनासाठी किती शॉर्टकट मारले, पण आमचा शॉर्टकट काहीही साध्य झाला नाहीये. आम्हाला लॉंग कटनीच महादेवांनी दर्शन करायला लावलेलं आहे आणि आम्ही दर्शन केलेलं आहे. मस्त दर्शन झालं. थोडं खूप पळवतात पण ठीक आहे. चला भेटूया आता मुंबई.
बाय.
बाय. वाव, थंड शांतता. कळम. हे बघा भजी पुण्याचे फेमस आहे. तुम्ही कुठे पण जा, तुम्हाला हे भजी खायला मिळते, गोल भजी.
गोल भजी.
अभि तू पहिल्यांदा खातोय, तुला कसे लागते? तू पहिले अगोदर खाल्लेलेस का?
भजी सारखी,
तू पहिले खाल्लेलेस काय?
भजी सारखी.
असे पहिले खाल्लेलेस का भजी? पहिल्यांदाच खातोयस ना?
मस्त आहे.
हे बघा जालू आणि छाया तिकडे बसलेत, ते पालक भजी खातायत. थाळी थाळी खाताय, थाळी म्हणजे जेवण.
आईचं जेवण होईपर्यंत आपण तिकडे जाऊन एक प्लेट खाऊन येऊया, कारण की मला मिसळ नाही आवडली.
आणि प्रगती, मग तू काय खाते?
वडा काहीतरी खाऊन
ना तू मॅगी खाणार ना?
ती पाण्याची मॅगी नाही आवडत, ते कांदा वगैरे टाकून बघू.
बरोबर.
आमच्या आईने बघा स्वतःचं जेवण मागवलं, स्वतःचे पैसे काढून ठेवलेत आणि आमचे आम्ही द्यायचे. इकडे तांडव चाललेलं आहे, त्यामुळे ती बोलते जाऊ दे मी माझं जेवण घेते, तुम्ही मरा तिकडे खायचं
माझे पैसे मी देते बाबा, काय
नाही तर ते पण तुम्ही बोलाल. स्वावलंबी झाली आहे, स्वावलंबी माझी आई. आई कसं आहे जेवण? एकदम मस्त.
लोणचं नाही खाल्ला?
भाजी खा नाही ही.
ही भाजी बघा टेस्ट करून ही.
अरे जेवण मस्त आहे तर काय मस्त आहे, मग घे ना त्याच्या भाताबरोबर
हा मग ती घ्या ना, संपवा ना. कधी आम्हाला टेन्शन आलं.
संपव. 100 रुपये ना काढले इकडे दे बस. खुश घेतले त्याने, त्याने पैसे भरले, मी खुश. बस झाले.
100 रुपये आमचे झाले
हे बघा हे कपल आहे, जालिंदर ढेरंगे आणि छाया जालिंदर ढेरंगे. हा मोबाईल मध्ये आणि ती आमच्यामध्ये.
खयालामध्ये.
छाया हा आमचं काय चाललंय आणि हिचं काय चाललंय. आम्ही आहोत, आम्ही खाऊन पिऊन मस्त आहोत, सगळं खातो आम्ही. चला आता आम्ही खाऊन इथे चहा बघतो आणि मग तो इकडे बोलतोय जालू की इथे नितीन हॉटेल म्हणून आहे, तिकडे जाऊन खाऊ. आता बघूया, तिकडे मिसळ पाव आहे बोलतो आणि काहीतरी जेवण आहे चांगलं आहे, तर बघूया.
आता आम्ही गाडीतून चाललो आहे पार्किंग स्पॉटपर्यंत, कारण की आता दमलेले आहेत सगळे.
2 किलोमीटर आहे
2 किलोमीटर आहे ना इकडनं, मग आता उन्हातनं जायला जीवावरती येत आहे, म्हणून आम्ही गाडीतनं चाललो आहे.
शनिवार रविवार परत नाही, शनिवार रविवार
आणि गणून ते येतात पाठी.
गणू हे लोक मागून येणार, आम्ही आता निघालो इकडनं. चला भेटू पार्किंग स्पॉटला.
हा.
हे बघा लाईन बघा किती, आम्ही आताच निघालो जस्ट. गाड्यांची लाईन बघा,
माझं पण तेच हाल आहे, बाकी काय नाही, म्हणून मी खात नाही, कमी कमी खाते.
लाईनीतच आहेत. पार्किंग पण भरपूर केले
ब्लॉग बनवतो तू, मला काय माहिती.
लोकांचे. सेकंड फर्स्ट पार्किंग इकडे पण फुल झाले. आम्ही सकाळी आलेलो खाली होतं पूर्ण, आता हे पण फुल झाली पार्किंग. अजून येतातच आहे, बसेस पण आहे. हे बघा
त्याला बस पकडायची
बसेस पण येतात आहे, सगळेच येतात आहे.
म्हणून
बरं झालं आमचं दर्शन चांगल्यापैकी. आता आम्ही निघालो आहे,
हॅलो गाईज.
चला भेटू. आता आम्ही आलो आहे जेवायला. आम्ही जेवलो नाही ना म्हणून आता जेवायला आलो आहे. जेवून मग आम्ही निघू डायरेक्ट रिसॉर्टला.
हा पटापट हे कर, जेवून निघतो. Nitin pure veg family restaurant आहे. Maharashtrian, Punjabi dishes, South Indian misal, Chinese dishes, snacks, Jain food. आता बसलो येऊन. पंखा का बंद केला? आता बसलो आहे येऊन. आता जेवायची ऑर्डर देऊ येऊन, जेवून मग ऑर्डर देऊ. बस बस. हा बघा मेन्यू कार्ड आलेलं आहे, मागवतो आता जे आहे ते मागूया. थांबा.
हे बघा, आम्ही आता जेवायला थांबलेलो आहोत.
ये उभा राहिला.
आम्ही मागवलेलं आहे व्हेज थाली, अंडी
हा
अंडी आणि
थंडी लागते. ये भाऊ,
जागा एक्सचेंज केली, कारण की या लोकांना फॅन लागत होता आणि आम्हाला फॅन लागत नव्हता. आणि
आपल्याला थंडी चालते,
थंडी
धावते चालते सगळं.
आता प्लेट आली.
<laughs>
मी बोलते जिंदगी.
हे बघा, आता कांदाने हे आलंय.
हा
हो, इथे थोडी आपल्याला वाढणार आहेत. नेहमीप्रमाणे प्रगती वाढायचं काम करते
असंच काय
आहे ना.
मम्मी लक्झरी.
बघा, आम्ही हे मागवलंय पनीर आणि डाळ तडका. हे बघा, सगळे हे करतायत, सगळे घेतायत आपापल्या हाताने. सेल्फ सर्व्हिस आहे इथे.
तर मित्रांनो, आता आहे ना माझी प्लेट तयार होतीये. हे बघा, तर तुम्ही बघू शकता पनीरची भाजी आहे, त्याच्यामध्ये हे टाकले वाटाणे, अजून काय माहिती नाही मला.
पनीर बटर मसाला आहे
हा पनीर बटर मसाला आहे, त्याच्यात बटर टाकले की नाही माहिती नाही, पण बटर जरूर टाकले.
आणि दाल तडका.
आणि दाल तडकाची पण आता माझी प्लेट तयार होतीये, ही रोटी आहे आणि बघू शकता इथं लिंबू आणि कांदा सुद्धा आहे मित्रांनो. आणि तिथं टिश्यू सुद्धा आहे.
अरे अजून एक मागव ना. हा.
नेहा नाही दिसत.
हा आले. अरे आहे छान ते पण एवढं काय आम्ही खाणार आहे ते.
हे खा ना. हाय गाईज, तर आत्ताच आमचं जेवण झालं. मेनू कार्ड तर बघितलंच असेल तुम्ही आणि काय मागवलेलं. मला खाऊन आम्ही निघतोय मुंबईला.
जेवण छान होतं. नितीन प्युअर व्हेज हे बघा समोर छान आहे हॉटेल आणि आहे रिजनेबल.
जेवण खूप छान आहे. हा बघा, हा मध्येच आहे, अर्धा अर्धा पाऊण तासातच पोचतो इथे.
हे बघा, हे पाठी हॉटेल आहे,
हॉटेल छान आहे.
सुंदर आहे.
चला आता आम्ही गाडीकडे जातो.
चला आता आम्ही निघतोय मुंबईला, बघूया आता रिसॉर्ट होतंय की नाही.
आता मध्ये थांबायचं आहे चहासाठी, तर ते थोड्या वेळाने थांबू आम्ही. चला.